पेठ रोडवरील भक्तिधाम लगतच्या जागेतील अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या पथकाला पटेल समाजातील महिलांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे कारवाई न करताच पथकाला माघारी फिरावे लागले. कारवाईच्या वेळी परिसरात मोठा गोंधळ उडाला. ज्यांच्या दुकानावर कारवाई होणार होती त्यांचे कुटुंबीय पूर्वी भाजपाचे नगरसेवक होते. निवडणुकीच्या धामधुमीत पटेल समाज नाराज होईल ही बाब व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या काही मंत्र्यांच्या कानी घातल्यानंतर हालचाली वेगवान झाल्या आणि रात्री 12 वाजता ही कारवाई तुर्तास थांबवण्याची वेळ महापालिकेवर आली. पंचवटीत पटेल समाजाच्या विरोधामुळे अतिक्रमण कारवाई थांबली.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.